भारतानं पाकिस्तानात घुसून दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले आहेत. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याचा ऑपरेशन सिंदूरनं जबर बदला घेतलाय. पहलगाममध्ये ज्या भारतीय महिलांच्या कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं, त्या दहशतवाद्यांचा खात्मा करणाऱ्यांमध्ये भारताच्या रणरागिणीही अग्रेसर राहिल्या आहेत. ऑपरेशन सिंदूर मार्फत भारताच्या नारी शक्तीनं हल्लेखोरांना चांगलाच धडा शिकवलाय. ऑपरेशन सिंदूर नंतर भारतीय सैन्यानं पत्रकार परिषद घेत सविस्तर माहिती दिली, ज्यामध्ये दोन महिला अधिकाऱ्यांना आत्मविश्वासानं बोलताना पाहून अख्ख्या भारताची मान अभिमानानं उंचावली. पाकिस्तानला धडा शिकवणाऱ्या या भारताच्या लेकी नक्की आहेत तरी कोण, त्यांच्याविषयी सगळ्यांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली आहे. या रणरागिणी म्हणजेच भारतीय लष्कराच्या कर्नल सोफिया कुरेशी आणि हवाई दलाच्या विंग कमांडर व्योमिका सिंग. कर्नल सोफिया कुरेशी यांच्याविषयी सांगायचं झालं तर त्यांची ही काय पहिलीच दमदार कामगिरी आहे असं नाही. याआधी सुद्धा त्यांनी अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या चोखपणे पार पाडल्या आहेत. धैर्यशील आणि प्रगतीचं प्रतीक म्हणूनच त्यांच्याकडे पाहिलं जातं. पुण्यात झालेल्या बहुराष्ट्रीय सैन्य अभ्यास एक्सरसाइज फोर्स एटीन मध्ये त्यांनी भारतीय तुकडीचं नेतृत्व केलं होतं. कुठल्याही देशाच्या लष्करी तुकडीचं नेतृत्व करणाऱ्या त्या पहिल्या महिला अधिकारी ठरल्या. तसं त्यांच्या घरातूनच त्यांना हे धडे मिळाले. गुजरातच्या रहिवासी असलेल्या सोफिया यांच्या कुटुंबाला सैन्याची मोठी परंपरा लाभली आहे. त्यांचे आजोबाही लष्करात होते, तर सोफिया यांचे पती सुद्धा मॅकेनाइज इन्फंट्रीमध्ये अधिकारी आहेत. आजवर अनेक प्रशंसापत्रक मिळवलेल्या सोफिया यांची ऑपरेशन सिंदूर नंतर आता अख्ख्या देशाकडून प्रशंसा केली जाते. याच ऑपरेशन सिंदूरमध्ये मोलाची भूमिका बजावणाऱ्या दुसऱ्या महिला अधिकारी म्हणजे विंग कमांडर व्योमिका सिंग. अगदी लहानपणापासूनच व्योमिका यांनी भारतीय वायुसेनेत भरती होण्याचं स्वप्न पाहिलेलं. भारतीय वायुसेनेत व्योमिका या हेलिकॉप्टर पायलट आहेत. धोकादायक ठिकाणी सुद्धा हेलिकॉप्टर उडवण्यामध्ये त्यांचा मोठा हातखंड मानला जातो. आतापर्यंत व्योमिका यांनी अडीच हजार तासांपेक्षा जास्त काळ हेलिकॉप्टर उडवल्याचा रेकॉर्ड आहे. व्योमिका यांनी ईशान्य भारतातली राज्य आणि जम्मू काश्मीर सारख्या कठीण प्रदेशात सुद्धा भारताचे चित्ता आणि चेतक हे हेलिकॉप्टर उडवले आहेत. शिवाय अनेक बचाव कार्यांमध्ये सुद्धा त्यांनी महत्वाची भूमिका बजावली आहे. नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये व्योमिका यांनी अरुणाचल प्रदेशात एका कठीण बचाव कार्याचं नेतृत्व केलं होतं.
आणि अनेकांचे प्राणही वाचवले. आतापर्यंतच्या त्यांच्या दमदार कामगिरीनंतर ऑपरेशन सिंदूरच्या लढ्यानं सोफिया आणि व्योमिका यांच्या यशाची झळाळी देशातच नाही तर जगभरात पसरली आहे. अशा या रणरागिणींना आणि भारतीय सैन्याला सलाम.